स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका जाहीर झालेल्या आहेत, परंतु ओबीसींची नेमकी काय भूमिका आहे या बाबतीमध्ये ओबीसी नेते मंगेश ससाने आणि लक्ष्मण हाके यांनी पत्रकार परिषद घेतली होती. आगामी निवडणुकांमध्ये त्यांची नेमकी कशा पद्धतीची भूमिका असणार आहे आपण त्यांच्याकडनं समजून घेणार आहोत. आत्ताच तुम्ही पत्रकार परिषद घेतली, आगामी निवडणुकांसाठी ओबीसींची भूमिका कशी असणार आहे?
इथल्या सर्व पक्षांना आमचं पहिल्यांदा आव्हान असेल की तुम्ही मूळ ओबीसींना, बलुत्याला, आलुत्याला, भटक्या विमुक्त जाती जमातींना, एसबीसींना तुम्ही तिकीटं द्या की ज्यांच्या बाबतीमध्ये सामाजिक दुजाभाव झालाय आणि त्यांना सामाजिक न्याय देण्याच्या दृष्टिकोनातून मंडल आयोगाने त्यांना रिझर्वेशन दिलंय, त्यांच्या अनात माती कालवण्याचा प्रयत्न इथल्या सत्ताधारी लोकांनी करू नये. निवडणूक जिंकून येण्याचा येण्याचं क्रायटेरिया लावून जर तुम्ही कुणाला इतर लोकांना तिकीट द्याल तर ते सामाजिक अन्याय ठरेल आणि सामाजिक दुजाभाव ठरेल. आणि ओबीसीचं आरक्षण आम्ही जे वारंवार सांगतोय की आज रोजी संपलेलं आहे त्याचं हे उदाहरण ठरेल. म्हणून सर्व पक्षाच्या लोकांना आमची विनंती आहे की तुम्ही जर मूळ ओबीसीला तिकीट नाही दिलं तर तिथं जो आमचा मूळ ओबीसीचा उमेदवार असेल त्या उमेदवाराला आम्ही पाठिंबा देऊ, त्या उमेदवाराला मतदान करायचं नाही असं आम्ही जाहीर करू आणि वेळ पडली तर आम्ही तिथं जाऊन त्यांच्या विरोधात सभा घेऊ.
बघतोय की ज्या पद्धतीची शरद पवार यांनी भूमिका घेतली होती की आम्ही मूळ ओबीसी म्हणजे दोन सप्टेंबरच्या आधीचा जो जी आर आहे मूळ ओबीसींनाच आम्ही प्राधान्य देणार आहोत असं ते म्हणाले.
खरं तर हे लबाडा घरचं आमंत्रण आहे. त्यांना पश्चाताप झालाय का पवार साहेबांना? दोन सप्टेंबरला जर हा पवार साहेबांनी हा विरोध केला असता आणि जर लोकांना सांगितलं असतं की अरे नाही, हा हे सामाजिक मागासांचं आरक्षण आहे, हे ओबीसींचं आरक्षण आहे, हे बलुते आलुत्याचं आरक्षण आहे आणि जरांगे पाटील आपल्याला यामधून देता येणार नाही, आपल्यासाठी एसईबीसी दिलंय, आपल्यासाठी ईडब्ल्यू एस दिलंय, आपण कशाला या सामाजिक मागासांच्या आरक्षणामध्ये जायचं? ही भूमिका जर दोन सप्टेंबरचा जी आर निघण्या अगोदर किंवा जरांगेंचं आंदोलन उभं राहत असताना त्याला पाठिंबा देणारे, सपोर्ट करणारे, ते आंदोलन मोठं करणारे पवार साहेब जर आता ओबीसी आपल्यापासून दूर जातोय असं ज्यावेळी कळतं त्यावेळी जर असं बोलत असतील म्हणजे आमच्या आरक्षणाची झोपडी उद्ध्वस्त करायची आणि पुन्हा म्हणायचं आमच्या बंगल्याच्या सावलीला या, म्हणजे आमच्या हक्काचं आरक्षण तुम्ही हिरावून घेणार आणि पुन्हा आमच्यावर काहीतरी दया दाखवणार. आम्हाला भीक नको आहे, आम्हाला मंडल आयोगानं दिलेले, बाबासाहेबांनी दिलेले हक्क अधिकार पाहिजेत. जिथं ओबीसीची जागा असेल तिथं आमचा ओबीसीचाच माणूस उभा पाहिजे.
म्हणजे ऐनवेळी शरद पवारांनी आरक्षणाच्या वेळी म्हणजे जो दोन सप्टेंबरचा जी आर निघाला त्यावेळेस योग्य भूमिका घेतली नाही म्हणून कुठेतरी आता ओबीसी आरक्षण
पश्चातापाची वेळ आहे ही आणि ते राजकारणातलं त्यांना जास्त कळतं इतरांपेक्षा. ओबीसी आपल्यावर नाराज आहे, जरांगेमुळे आपलं काय झालं हे त्यांना कळतंय, फीडबॅक जात असेल म्हणून त्यांनी भूमिका घेतली. पण त्यांनी एकट्याने भूमिका घेऊन चालणार आहे का? त्यांनी समजा तिकीट नाकारलं बोगस कुणबींना किंवा बोगस ओबीसींना आणि जर मूळ माणसाला दिलं आणि तिथं बंडखोरी करायला त्यांनीच लावली, पवार कृती आणि उक्ती त्याच्यावर कारवाई करणार का, किंवा काय सांगणार?
म्हणजे राजकीय आरक्षण ओबीसींचं संपवण्याचा डाव आहे.
संपवण्याचा डाव आहे, पद्धतशीर डाव आहे. ओबीसी नो जागा व्हा, ओबीसी नो ओबीसीला मतदान करा, तुम्हाला चांगलं कळतं. आणि वेगवेगळ्या पक्षामध्ये काम करणाऱ्या ओबीसीना परत हात जोडून विनंती आहे, मोठ्या ताकदीनं जाऊन तिथं तिकीट मागायचं. पैसे विचारले तर मग तिथं येऊन आपल्या लोकांना सांगा, अरे पैसे आमच्याकडे असते तर आम्हाला तिकीट मागायची तुमच्याकडे कशाला वेळ आली असती, आरक्षणाची तर आम्हाला काय गरज भासली असती. त्यामुळे तुम्ही तुमच्या सामाजिक न्याय हक्क अधिकाराचं आरक्षण वाचवा. तुम्ही मोठ्या ताकदीनं तिकीट मागा आणि तिकीट डावलं तर आम्हाला सांगा, आम्ही तिथं येऊ आणि ओबीसीना आव्हान करू.
नांदेडमध्ये वंचित बहुजन आघाडी आणि काँग्रेसची युती झालेली आहे, त्यामध्ये त्यांनी जो कॉमन मिनिमम प्रोग्राम ठरवलेला आहे त्यामध्ये सुद्धा प्रकाश आंबेडकरांनी असं म्हटलेलं आहे की दोन सप्टेंबरच्या आधीचा जो जी आर आहे ते जे मूळ ओबीसी आहेत त्यांनाच तिकीटं दिली जावीत असा प्रस्ताव जो आहे त्यांनी काँग्रेस पक्षापुढे ठेवला.
बाळासाहेबांच्या भूमिकेनं त्यांनी पहिल्यापासून भूमिका मांडलेली आहे, घेतलेली आहे, त्यांच्या भूमिकेचं आम्ही स्वागत केलंय. पण काँग्रेसची भूमिका पुढे येऊ द्या, मग आपण बोलू त्याच्यावर. राहुल गांधी एका बाजूला ओबीसीच्या बद्दल बोलतात आणि इथले MAHARASHTRA सरकार काही बोलायला तयार नाही. त्यांनी भूमिका जाहीर करावी. जे जे पक्ष भूमिका जाहीर करतील त्यांना विरोध करायचा प्रश्न येतो कुठं? आता आम्हाला ओबीसीचं प्रतिनिधित्व टिकवणं आज आवश्यक आहे. एखादा पंचायतीचा मेंबर, एखादा सभापती, एखादा झेडपी अध्यक्ष कुठेतरी या मंडळ आयोगाच्या माध्यमातून होत होता, तोही उद्या डावलला जाणार आहे. त्यामुळे आम्ही दोन सप्टेंबरचा जे आर ची लढाई आमचे ऍडव्होकेट मंगेश ससाने लढतायत. पण आता ज्या आता आपल्यासमोर ज्या निवडणूक आहेत इथं मात्र आमचा न्यूसेन्स व्हॅल्यू ओबीसीनी या सगळ्या सत्ताधारी वर्गाला दाखवून देण्याची आज गरज
ज्यावेळेस लोकसभा निवडणुकीमध्ये महायुतीचा विशेषतः MAHARASHTRA मध्ये त्यांना कमी जागा मिळाल्या, त्यावेळेस जर तुम्ही सांगितलं होतं ज्यावेळेस विधानसभेच्या निवडणुकीचे निकाल लागले की आम्ही भारतीय जनता पक्षाला पक्षाच्या पाठीमागे ओबीसी समाज खंबीरपणे उभा राहिला म्हणून महायुतीची सत्ता आली, त्याच देवेंद्र फडणवीसांनी जी आर काढला, या निवडणुकीमध्ये त्यांना विरोध करणार.
आहे. प्रश्नच नाही. ओबीसीची जर जागा डावली जात असेल, आता आमचा जी आर आमच्या विरोधात आहे हे जग जाहीर आहे, ओबीसीना माहिती आहे. पण ओबीसी त्या त्या लोकल बॉडीमध्ये एकदम सुज्ञपणानं निर्णय घेईल. आमचा आजचा रोल काय आहे, भूमिका काय आहे की जिथं म्हणून ओबीसी डावलला जातोय ना, आता आमच्याकडे जर तसा पक्ष असता तर आम्ही तशी पर्याय पण दिला असता, पण आता जिथं डावलला जातोय तिथं मूळ ओबीसीला मतदान करायचं हे आम्ही ओबीसीना आव्हान करू. आणि सर्व पक्षांनाही सांगू की तुम्ही आमच्या मूळ ओबीसीना तिकीट द्या, प्रतिनिधित्व द्या, अन्यथा तुमचा करेक्ट कार्यक्रम.
दादा, बघतोय की ज्या पद्धतीची मराठा उपसमिती स्थापन करण्यात आली होती अगदी तशाच पद्धतीची ओबीसी उपसमिती सुद्धा स्थापन करण्यात आलेली होती. त्या बाबतीमध्ये जर पाहिलं तर बावनकुळे यांनी श्वेतपत्रिका काढावी अशी मागणी केली होती, काय
तेच आमचं बावनकुळेंना विचारणं आहे. बावनकुळे साहेबांची काल भाजपच्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकींच्या MAHARASHTRA प्रभारीपदी नेमणूक झाली आणि मग ते आता त्यांचा झंझावती दौरा चालू करतील. बावनकुळे साहेब, तुमच्याच अध्यक्षतेखाली मिटिंग झाली, तिथं पंकजाताई होत्या, तिथं श्वेतपत्रिका काढायचं ठरलं, बनावट खाडाखोड केलेले, ओव्हर रायटिंग केलेले कुणबी दाखले. कालच एक घटना संभाजीनगरची उघडकीस आलेली आहे. जिल्हा परिषद शाळेमधलं निर्गम रजिस्टर ज्याच्यावर नोंद असती त्याच्यावर जाऊन त्या इच्छुक उमेदवारांनी खाडाखोड केलेली आहे.
चोरी करून रात्री दरवाजा तोडून एवढी डेअरिंग होती.
दरवाजा तोडून
बावनकुळे साहेब, नक्की तुमचे डोळे कधी उघडणार आहेत? का बैल गेला आणि झोपा केला? का तुमचं फक्त पक्षाचंच तुम्ही जबाबदारी घेतली? तुम्हाला जर ते जमत नसेल तर तुम्ही सरळ ना राजीनामा द्यावा. दुसरा ज्याला वेळ असेल तुमच्या पक्ष कार्यातनं अशा एखाद्या मंत्र्याला ते द्या. आता स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका लागलेल्या आहेत. जवळजवळ MAHARASHTRA मध्ये छप्पन्न हजार जागा ओबीसी साठी रिझर्व्ह आहेत. त्या पण त्या बाठिया कमिशनने घालवल्या, त्या आम्ही लढून आणल्यात चौतीस हजार जागा. आता त्या जागा या अशा दाखल्यांनी खाडाखोड करून जाणार असतील तर तुमचे ते श्वेत पत्रिका, काळी पत्रिका, पिवळी पत्रिका कधी आणणार बावनकुळे साहेब? त्यामुळं आमचं त्या चॅनलच्या माध्यमातून बावनकुळेंना म्हणणं आहे की तुम्ही जर त्या पदाला न्याय नसताल देणार तर तुम्ही तेवढं सौजन्य दाखवा. मला वेळ नाहीये, मला पक्षाचा काम करायचंय, दुसऱ्या कोणाला तरी जबाबदारी द्या. इथं आमच्या जीवन मरणाचा प्रश्न आहे. आमचे हे सगळे लोकप्रतिनिधी ते आता इथं मुळशी तालुक्यातले आलेले आहेत. आमचे दहा दहा वीस वीस वर्ष राबतात हो पक्षामध्ये, पण हा प्रस्थापित आमदाराचा पाहुणा येतो, भाऊ येतो, साडू येतो, मेहुणा येतो आणि पत्नी येते, मुलगी येते आणि मग ते कुणबी दाखला काढतो आणि मग म्हणतो नाही यावेळेस तुम्ही जरा बसा, तुम्हाला सोसायटी देतो, तुम्हाला हे देतो.
पत्नी येते, मुलगी येते,
आणि आमचे बांधव आणि हे सगळं आमचे सगळं साधा आम्हाला पंचायत समितीत सदस्य होऊन देत नाही. आमची बालवाडी ज्या राजकीय प्रतिनिधित्वाची आहे ती पंचायत राज घटना कलम दोनशे त्रेचाळीस नी त्र्याण्णव सालानंतर घटना दुरुस्तीनंतर आम्हाला कुठेतरी अधिकार दिले. कुंभाराला, न्हाव्याला, कायकाड्याला, वडाऱ्याला. अहो त्याचे कोण बाबा हे मानणार आहे? कोण आमच्या अडचणी त्या गावगाड्यामध्ये मानणार आहे? आणि याच्यासाठी जे राजकीय आरक्षण दिलंय ते हे कुणबे जे दाखले चालू झाले ते दोन हजार चारचा काँग्रेसच्या काळात आलेला तो शासन निर्णय, तेव्हापासून जे आम्हाला कॅन्सरची लागण झाली, आता चौथ्या स्टेजचा कॅन्सर टाकलाय या देवेंद्र फडणवीसांनी त्या दोन सप्टेंबरच्या जी आरच्या माध्यमातून. आणि त्याला सगळ्यांनी त्यांच्या त्या आपण जे म्हणतो ना त्या पालखीला सगळ्यांनी खांदा लावला, मग शरद पवारांनी लावला, त्या एकनाथ शिंदेनी लावला, सगळ्यांनी लावला. आणि हा जर जी आर कॅन्सल नाही झाला तर या कॅन्सर आमचा अख्खा ओबीसी समाज पोखरून टाकल, मारून टाकल. आम्हाला साधा ग्रामपंचायतचा सदस्य होणार होता येणार नाही, सरपंच होता येणार नाही, त्या पंचायत समितीचा सदस्य होता येणार नाही. त्यामुळे परत तोच जो काळ होता दोनशे वर्षापूर्वीचा गुलामीचा जोहार मायबाप, ते जोहार करावा लागल. त्यामुळं हे जे प्रस्थापित पक्ष आहे आणि आता म्हणतात मग तुम्ही दुसरा पर्याय द्या, का पर्याय द्यायचा? आमच्या इथं काय यांनी काय उगीच काम केलं नाही का?
काम केलं नाही का वेगळं?
उगीच सतरंजा उचलल्यात. आणि ज्यावेळेस न्याय द्यायची वेळ येते त्यावेळेस तुमचा पै पाहुणा आठवतं, मग आम्ही जावा तुम्ही दुसऱ्या पक्षात जावा, अजिबात चालणार नाही. आणि आता फक्त आम्ही आमची एक जागा नाही मागणार. ओबीसीनो एका जागेची भीक मागू नका, यांना फेकून मारा ती जागा घ्या, तुम्हाला आंदण आहेर तुम्हाला. बाकीच्या नऊ जागेवर आपला पॅनेल करायचा, ओबीसी बहुजन आघाडी करा, आपल्या एस सी एस टी समाजातल्या बांधवांना घ्या. आणि ह्या प्रस्थापितांना तुम्ही नाही ना खुर्चीवर लाद घालून खाली पाडलं त्याशिवाय आपलं अस्तित्व टिकणार नाही, तुमचे राजकीय अस्तित्व टिकणार नाही. आणि एकदा तुम्ही राजकारणात सत्ते वाचून सकळ कळा झाल्या अवकळा, हे सांगितलेलं आहे. जर तुम्ही जर आता नाही भांडला, ही शेवटची अटीतटीची लढाई आहे, तर तुमच्या पुढच्या दोन वर्षात तुमच्या जागेवर आरक्षण येणार, कुठेतरी काहीतरी पाडणार, तुम्हाला कुठेतरी अडकवणार. मग यासाठी अस्तित्वासाठी राजसत्ता पाहिजे आणि त्यासाठी आता अटीतटीची लढाई आहे, सगळ्यांनी एक होऊन लढलं पाहिजे. नाही तिकीट दिली, हक्क आहे आमचा. शरद पवारांनी भूमिका घेतली, पण त्याच शरद पवारांनी याच पुण्यातले खा महापौर प्रशांत जगताप हे कुणबीच्या दाखल्यावरून आले होते, दत्ता धनकवडे, किती नावं सांगू. त्यावेळेस तुम्हाला वाटलं नाही खऱ्या कुणबीनं खऱ्या ओबीसींना न्याय दिला पाहिजे? ज्यावेळेस अख्खा गाव कुणबी झाला आणि आता तुम्ही म्हणताय. त्यामुळे पवार साहेब आम्हाला सगळं कळतंय, हे सगळं कळतंय.
कोंड्यात घेतले.
तुमची केवलवाणी धडपड कशासाठी आहे, तर बाबा हे एक ओबीसीची जागा द्या, नाही तर हे आपले सगळे पाडतील, म्हणून त्या बाकीच्या खुर्च्या वाचवण्यासाठी एक यांना द्या. तरी पण लबाडाचं अवतन जेवल्याशिवाय खरं नाही. चव्वेचाळीस जागा रिझर्व्ह आहेत. शरद पवारांचा पक्ष या चव्वेचाळीस जागांवर मूळ ओबीसीला किती तिकीट देतो? आणि तिथं तुम्ही क्रायटेरिया लावू नका, निवडून यायची त्याची ताकद आहे का, खर्च करण्याची तयारी आहे का.
पैसे आहेत का
आरक्षणच त्यासाठी दिलंय. का दिलंय तर प्रस्थापितांसमोर आम्ही टिकणार नाही म्हणून त्या आमच्या बापाने संविधानामध्ये दोनशे चाळीस कलम, दोनशे त्रेचाळीस कलम टाकलं आणि ते घटना दुरुस्ती झाली त्र्याहत्तरावी चौऱ्याहत्तरावी त्र्याण्णव साली.
म्हणून तर
आमची कॅपॅसिटी नव्हती, पण आमचं प्रतिनिधित्व पाहिजे राजकारणात म्हणून ते दिलेलं आहे. त्यामुळे तो क्रायटेरिया जर लावला तर मग आम्ही कोणता क्रायटेरिया लावायचा ते आम्ही सांगू.
दादा, आपण पाहिलं की ज्यावेळेस मनोज जरांगे पाटील आंदोलन करत होते, सर्व पक्षीय मराठा नेते त्यांच्या समर्थनार्थ पुढे आलेले होते. असं ओबीसींच्या बाबतीमध्ये का होत नाही?
नक्कीच होईल ना, पण झालंय काय माहितीये का, ह्यालाच तर सामाजिक मागासले पण म्हणतात ना. आमच्या बोटावर मोजणे इतके इतके नेते आहेत, मग आमच्या नेत्यांच्या मागे ईडी लावायची, आमच्या नेत्यांच्या मागे दुसरं कुठला तरी एखादा खुनाचा हे लावायचा, पक्षाचे प्रमुख यांचे सगळे, ते जिल्हाध्यक्ष यांचे, कारखाने यांचे, त्यामुळं काय आमच्या जिल्हा बँका यांच्या, आमचे जे कोणी एखादा असतो तिथला तालुक्यातला नेता, त्याचं कुठेतरी लोन प्रकरण असतं, त्याच्या घरातलं कुठेतरी कारखान्यात कामाला असं करणार काय?
पक्षाचे प्रमुख आहेत.
हीच परिस्थिती बदलायची. ही आता ही सामाजिक लढाई आहे. स्वातंत्र्य मिळालं असेल पण आमच्या ओबीसींना स्वातंत्र्य मिळालेलं नाही आणि यासाठी आम्ही आता ही मोड बांधतोय. आमच्या बरोबर एस सी एस टी बांधव घेणार आणि नक्कीच परिवर्तन घडेल. कष्ट आहे, आम्हाला फिरायला लागेल, हल्ले सहन करायला लागतील, होता ते करणार, आम्ही सोडणार नाही. नक्की दोन चार वर्षामध्ये MAHARASHTRA त चित्र वेगळं असेल आणि ह्या स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये ह्या ठिणगीचा वनवा ह्या मुळशी तालुक्यातनं पेटणार आहे. हे आमचे बांधव, हे आता या MAHARASHTRA ला सांगतो, सुरुवात झालेली आहे. मुळशी पॅटर्न हे नाव बदनाम झालेलं आहे, पण हे हा मुळशी पॅटर्न ओबीसींचा आणि बहुजनांचा हक्क अधिकाराचा हा MAHARASHTRA त चालणार आहे. तुम्ही बघा, हे मुळशीवाले MAHARASHTRA मध्ये क्रांती करणार आहेत आणि यांच्यातलाच पुढचा आमदारकीचा एक चेहरा असणार आहे.
तुम्ही प्रचारासाठी जाणार आहात सगळे MAHARASHTRA?
शंभर टक्के जाणार, जिथं जिथं बोलवतील तिथं जाणार.
जिथं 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 अन्याय होईल
या ठिकाणी ओबीसीचेही काही कार्यकर्ते आहेत मुळशीचे, तुमची काय भूमिका असणार आहे कशा?
काकांचे त्यांचे घ्या.
आमची भूमिका अशी आहे की आज मुळशी तालुक्यामध्ये झेडपी आणि पंचायत समितीच्या ज्या निवडणुका लागलेल्या आहेत त्या निवडणुकीमध्ये दोन ठिकाणी झेडपी म्हणजे ओबीसीला जागा आहेत, एक ठिकाणी पंचायत समितीला आणि एक ठिकाणी एसीला म्हणजे आरपीआयच्या यांना आहे. तर आमचं म्हणणं तेथील प्रत्येक पक्षाला आहे, आमचे सर्व जी मंडळी आहेत ते सर्व पक्षामध्ये मुळशीमधले काम करणारी मंडळी आहेत. आमची सर्व पक्षांना विनंती आहे की जी जागा मूळ ओबीसींना आलेली आहे त्या ओबीसींना तुम्ही त्या ठिकाणी तिकिटं देऊन त्यांच्या हक्क त्यांना मिळवून दिला पाहिजे. आणि आज हा इतका वर्ष ओबीसी समाज प्रामाणिक आहे, प्रत्येकाच्या निवडणुकीमध्ये कुठलाही समाज न बघणारा पक्ष आहे, समाज आहे. त्या ठिकाणी जर ही लोक प्रामाणिकपणाने दहा दहा वीस वीस वर्ष जर काम करत असतील एका एखाद्या पक्षामध्ये आणि जर त्या ठिकाणी जर त्याला न्याय मिळत नसेल तर हा ओबीसीवर आणि आमचे जे आरपीआयचे काही घटक आहेत, आमचे एसीचे काही आमचे बांधव आहेत, ह्या सर्वांवर कुठंतरी अन्याय होतो. ह्यांनी आवाज उठवायचा की बाबा जर ओबीसीला मूळ ओबीसीला तिकीट दिलं तर त्यांना मतदान होणार नाही, तो निवडून येणार नाही. तर माझी संपूर्ण आज मीडियालाही या ठिकाणी विनंती आहे की आज जो मूळ ओबीसी आहे, बाबासाहेब आंबेडकरांनी घटनेमध्ये ते आरक्षण दिले, जसं आता ससाने साहेबांनी सांगितलं की मेन बापानी ह्या सर्वांचा बाप बाबासाहेब आंबेडकर आहेत आणि आंबेडकर साहेबांनी जे त्या काळामध्ये सर्वे करून जो मागासलेला समाज आहे, ज्याला या निवडणूक प्रक्रियेमध्ये राजकारणामध्ये येता येत नाही, त्या समाजाला न्याय दिला पाहिजे, त्यांना त्या प्रक्रियेत आणलं पाहिजे.
मला एक सांगा की आता हे जो हा जो जी आर काढलेला आहे दोन सप्टेंबरचा, त्यामुळे कुठेतरी मूळ ओबीसींवर निवडणुकीमध्ये अन्याय होईल असं वाटतं का?
खूप अन्याय झालेला आहे आणि तो अन्यायाची पुनरावृत्ती न व्हावी आणि आपल्या न्याय हक्कासाठी जागा होण्यासाठी ओबीसी बहुजन महासंघ, बारा बलुतेदार आणि सर्वांनी मिळून आजपर्यंत आम्ही ज्या पक्षात कामं करतोय, वीस वीस पंचवीस वर्ष काम करतोय आम्ही आम्ही त्यावेळेस आम्हाला ओबीसी चालतो, त्यांना ओबीसी चालतो आणि ज्यावेळेस आम्हाला तिकीट द्यायची वेळ येते, आमच्या न्याय हक्काची वेळ येते, तर आम्हाला डावलून प्रस्थापितांना, भांडवलदाराला, जमीनदारांना, वशिलेवाल्यांना तिकीट द्यायची, हा कुठला क्रायटेरिया लावलाय तुम्ही?
हा सर्वच पक्षाच्या बाबतीत होतोय.
सगळं पक्षाच्या बाबतीत होतोय. आणि हे मोडून काढण्यासाठी आम्ही मुळशीमध्ये सर्व ओबीसी बारा बलुतेदार आणि आरपीआय, आम्ही सगळे एक झालेलो आहोत की आपली मूठ, अरे आमच्या मतावर तुम्ही निवडून येत आहे, मग आम्ही तुम्हाला का मतं द्यायची? आमची मतं आमच्या उमेदवाराला पडू द्या ना, पण तुम्हाला खच्ची करण्यासाठी आमची मतं पुरेशी आहेत, तुम्हाला पाडण्यासाठी आमची मतं पुरेशी आहेत. मग तो जर न्याय हक्क असेल तर आम आमच्या मूळ ओबीसीला, ओरिजिनल ओबीसीला तिकीट द्यावा, प्रस्थापितला तिकीट देऊ नये. आम्ही तुमचं काम इमान इतबारे करू.
अ, मूळ ओबीसी आता कशा पद्धतीनं या निवडणुकीला पुढे जाणार?
आमचं तर असं म्हणणं आहे सर्व पक्षीयांना की त्यांनी आता सध्या अं, दोन तारखेचा तो जी आर आलेला आहे, त्यानुसार त्यांनी कुणबीचे दाखले काढून प्रत्येक जण हा प्र- सर्व पक्ष कुणबीलाच अं, तिकीट देण्याच्या मार्गावरती आहे. मग मूळ मूळ ओबीसींचा तुम्ही फक्त कामासाठीच तुम्ही फायदा करून घेणार का? म्हणजे आमच्या अन्नात माती कालवण्यासारखं आहे की हे हा प्रकार त्यांनी चालवलाय. तर मूळ ओबीसी ह्या निर्णय प्रक्रियेत आम्ही त्यांना दाखवून देणार आहोत. आमचा जसा मुळशी पॅटर्न पिक्चर झाला होता त्याप्रमाणे आम्ही राजकीय मुळशी पॅटर्न हा त्यांना दाखवून देणार आहोत.
मुळशीमध्ये कशा पद्धतीची तुम्ही सगळे ओबीसी समाज जो आहे तो भूमिका घेणार?
बारा बलुतेदार, वंजारी, धनगर, माळी, आर पी आय सगळ्या पक्षांना बरोबर घेऊन आम्ही हे संघटन की बांधले आणि आम्ही आता सगळे गावोगाव जाऊन प्रचार करणार आहोत. ओबीसी संघटित होण्याचं महत्त्व सांगणार आहोत. प्रचारचे मुद्दे आमचे हे असे असणार आहेत आणि निवडणूक प्रक्रियेत आम्ही सहभागी होणार आहोत. नऊच्या नऊ जागावर आम्ही आमच्या आम्ही उमेदवार उभे करणार आहोत.
दुसरा मुद्दा दुसरा मुद्दा असा आहे साहेब, आमची माणसं वीस वीस वर्ष, पंचवीस पंचवीस वर्ष प्रत्येक पक्षात काम केलेले आहे. हे लोक गृहीतच धरलं, यंत्रणेमध्ये गृहीतच धरत नाही ओबीसीला. आणि विशेष म्हणजे अरे आम्ही आम्हीच आमचं आहे तेच मागतो, आम्ही कोणाचं मागत नाहीये. आमच्या जागेवरती दहा वीस वर्षानंतर ना ओबीसी जागा पडती आणि त्या जागेमध्ये हे माणसांनी वीस वीस वर्ष ज्यांनी काम केलं ज्या ज्या पक्षामध्ये, त्यांनी इथनं पुढे भविष्यामध्ये अजून वीस वर्षानंतर ते लढू शकत नाही. म्हणजे प्रक्रियेतनं बाजूला करायचं, कुठेतरी डॅमेज करायचं, कुठेतरी गुन्हे दाखल करायचे, कुठेतरी चुकीचं पसरवायचं या उमेदवारांबद्दल, ओबीसी बद्दल, हे चुकीचं आहे. सर्व बांधव ओबीसी बांधवांना विनंती आहे, आम्ही मुळशी तालुक्यामध्ये ओबीसी बहुजन महासंघ काढलेला आहे. सर्वांना विनंती आहे ओबीसी बहुजनांना की खरोखर आपल्या सर्व ओबीसी बांधवांना मदत करावी.
खरं तर तुम तुमची आता खरं तर सगळा ओबीसी समाज मुळशीमध्ये वेगळा पॅटर्न तुम्ही राबवताय असं म्हणताय, कशा पद्धतीने राबवणार आहात आणि जो प्रस्थापित उमेदवार आहे त्यांच्या विरोधात कशा पद्धतीने लढणार?
मुळशीमधले सर्व ओबीसी, बहुजन, एस सी सर्व समाज आम्ही एकत्रित येऊन काम करतोय. एकत्रित येण्याचं कारण असं आहे की हे जे सगळे जे सिनियर पर्सन तुम्हाला दिसतात त्या सर्वांनी वीस वीस वर्ष त्या प्रत्येक पक्षामध्ये काम केलेलं आहे. पण त्या पक्षामध्ये काम करत असताना हे सर्व उमेदवार आहेत, यांनी प्रत्येकाने आपल्या पक्षश्रेष्ठीकडे तिकिटासाठी मागणी केलेली आहे, पण त्यांना अनेक प्रकारची कारणं देऊन बाजूला करण्याचं काम ह्या प्रस्थापितांनी मुळशीमध्ये काम करणाऱ्या पक्ष संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी केलेलं आहे. त्यामुळे आम्ही सर्व मुळशीवाल्यांनी आता त्यांना धडा शिकवायचं ठरवलेलं आहे आणि तो धडा आम्ही येणाऱ्या पंचायत समिती जिल्हा परिषदेमध्ये नक्कीच शिकवू. हा आम्ही त्यासाठी आम्ही वीस तारखेला गुरुवारी एक मेळाव्याचं आयोजन केलेलं आहे, ओबीसी मेळाव्याचं. त्या ठिकाणी त्यांना दाखवून देऊ ओबीसी काय आहे मुळशीमधला.
आणि मुळशीमध्ये हा परिवर्तन यावर्षी नक्कीच घडवून दाखवू आणि मुळशी पॅटर्नचा इतिहास हा राज्याच्या राजकारणामध्ये पण आम्ही करून दाखवायची जिद्द बाळगलेली आहे. आणि येणाऱ्या प्रत्येक पक्षाच्या प्रमुखाला मुळशीमधल्या आम्ही हा धडा शिकवणार. ह्या आम्ही खुणगाठ बांधलेली आहे, ध्यानात घ्यावं त्यांनी.
खरं तर पाहतोय की ओबीसी नेते मंगेश ससाने असतील किंवा त्याचबरोबर ओबीसी नेते लक्ष्मण हाके यांनी आज पुण्यात पत्रकार परिषद घेतली होती. या पत्रकार परिषदेमध्ये मूळ ओबीसींना प्राधान्य द्यावं आणि त्यांनाच सर्वच पक्षांनी तिकीट द्यावं अशी मागणी जी आहे त्यांनी केलेली आहे. व्हिडिओ जर्नालिस्ट शिवाजी साळुंकेसह राजरत्न जोंधळे, टॉप न्यूज मराठी, पुणे.